दहावीची परीक्षा म्हणजे शैक्षणिक जीवनातला एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा. ह्या परीक्षेतलं यश हे तुमचं पुढील शिक्षण आणि करिअरच्या दृष्टीने अत्यंत निर्णायक ठरू शकतं आणि म्हणूनच या परीक्षेची तयारी योग्य पद्धतीने करणं, परीक्षा देताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. मला कल्पना आहे की ह्या गोष्टीची जाणीव तुम्हाला देखील आहे आणि तुम्ही या दृष्टीने प्रयत्नसुद्धा करत असाल. याचबरोबरीने तुम्हाला काही सोप्या आणि अत्यंत उपयुक्त टिप्स इथे तुम्हाला मिळतील, ज्या तुमची तयारी अधिक चांगली आणि परीक्षेत तुमची कामगिरी अधिक प्रभावी बनवतील. या टिप्स तुमच्या उत्तरपत्रिका लेखन ते परीक्षेच्या वेळेच्या व्यवस्थापनापर्यंत सर्व बाबींचा विचार करून तयार केल्या आहेत. चला तर मग या टिप्सकडे लक्ष देऊया आणि परीक्षेसाठी आपली तयारी अधिक पक्की करूया.
हो, बरोबर आहे. MSCIT सेंटरमध्ये 10वीच्या परीक्षेच्या तयारीसाठी SSC smart tips आहे आणि ते पण निशुल्क.
MSCIT मध्ये शिका लेटेस्ट AI tools. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा.
Mauli Computer Education, Saint George English School जवळ, डोणगाव रोड, लासूर स्टेशन.